सुटला त्रेपन्न आणि त्रेपन्न मध्ये लढत चालू झाली.
कोण होतोय सीमेला पात्र? त्रेपन्न पळतोय, अलीकडे माणिक पळतोय, पलीकडे नंद्या पळतोय, तिकडे सागर पळतोय. दोघात लढत, अलीकडे माणिक पलीकडे नंद्या, लढत झाली दोघात.
हा लिहा. गाडी क्रमांक त्रेपन्न चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी भानुदास जगन्नाथ जगताप भूषणगड ही गाडी विजय झाली. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर असे गाडी पाहिले, उजला पाहिला बापू मिसाळ चोराडे पंधरा पंचावन्न यांचा या ठिकाणी नंद्या पाहिला आणि त्याच्या जोडला व्यापूर आणि रायगावकरांचा बावऱ्या पाहिला. सुंदर असे गाडी पळवले युवराज नाना, गाडी सीमेला पात्र बावरे आणि नंद्याची गाडी.
सेमीनावर एकामेकर सत्तावन्न मध्ये गाड्या खाली जावा शिरवडेकरांची.
आता सुंदर अशी गाडी पळ पळाली. बापू जेडपीचा चोराडे पंधरा पंचावन्न यांचा या ठिकाणी पंधरा पंचावन्नच्या बैलांना ब्रँड या मैदानात आणला. असा या ठिकाणी चोराडेकरांचा नंद्या पाहिला. सुंदर गाडी पळवली युवराज ड्रायव्हरने. त्याबद्दल या ठिकाणी युवराज ड्रायव्हरसाठी पाचशेचं बक्षीस दिलंय. ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.